सगळ्यांच्याच आवडीची चटकदार bharli mirchi, तेही शेंगदाण्याचं कूट न वापरता. होय, अगदी मस्त पद्धतीने आपण ही bharli mirchi आज बनवणार आहोत. टिप्स आणि ट्रिक्सचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. मी घेतलेल्या आहेत अर्धा किलो मिरच्या. या ज्या मोठ्या लांबट मिरच्या येतात, कमी तिखट असतात, त्या घेतलेल्या आहेत. या जागी तुम्ही ढोबळी मिरच्या लहान आकाराच्या त्या सुद्धा वापरू शकता. स्वच्छ धुवून कोरड्या करून त्यांची पोटं फाडून घ्यायची आहेत. या प्रकारे मी या मिरच्यांमधल्या बिया काढलेल्या नाहीत, कारण या तिखट नसतात. थोडासा तिखटपणा यामध्ये छान लागतो, त्यामुळे मी याच्या बिया काढलेल्या नाहीत. पोटं फाडून सगळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं, थोडंसं हिंग. यामध्ये मी घातलेली आहे आपली जी घरातली वाटी असते त्या वाटीने एक वाटी besan पीठ मी इथं वापरलेलं आहे. कमी गॅसवर जाड बुडाच्या भांड्यामध्ये व्यवस्थित besan पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं आपण besan पिठाचे लाडू बनवण्यासाठी besan पीठ वापरतो आणि भाजतो त्याच प्रकारे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंग अगदी बदलून झालेला आहे, मस्त याला रंग आलेला आहे. कमी गॅसवर अगदी खमंग असं याला भाजून घ्यायचं आहे, तरच आपल्या मिरचीला चव छान लागेल. कारण आपण इथं शेंगदाण्याचं कूट नाही वापरत आहोत, फक्त besan पिठाचा वापर करतोय. besan पीठ बाजूला काढून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, सोबतच एक चमचा मी इथं धनेपूड घातलेली आहे आणि थोडीशी पिठी साखर. पिठी साखरामुळे याला आंबट गोड अशी मस्त चव येते आणि एका लिंबाचा रस सुद्धा मी घातलेला आहे. इथं मी चार ते पाच माणसासाठी या मिरच्या बनवत आहे. दहा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. छान ही स्टफिंग आपली तयार आहे. थोडंसं पीठ थंड होऊ द्यायचं. सगळे कोरडे जिन्नस यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर बाइंडिंगसाठी यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाण्याचा शिंतोडा द्यायचा. मस्त असं मऊसूद पीठ बनवून घ्यायचं आहे. जसं आपण शेंगदाण्याच्या कुटाची स्टफिंग बनवतो तशीच बनवायची आहे. आणि मिरच्याची पोटं फाडलेली आहेत, त्यामध्ये मस्त ही आपल्या besan पिठाची स्टफिंग भरून घ्यायची आहे. अगदी अप्रतिम चव लागते. शेंगदाण्याच्या कुटाने भरल्या मिरचीने बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो किंवा खूप शेंगदाण्याचं कूट पोटात जातो. तर या प्रकारे तुम्ही besan पिठाची स्टफ केलेली मिरची एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. लिंबामुळे साखरेमुळे चव अगदी हिची वेगळी लागते. घरच्या साध्या सोप्या साहित्यात दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी भाजी आहे. एकदा ट्राय करून नक्की बघा. त्यानंतर एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. जिरे मोहरी घातलेले आहेत. तुमच्याकडे असेल तर बडीसोप यामध्ये नक्की घाला. माझी संपली होती त्यामुळे मी घातली नाही. बडीसोपमुळे यावर फ्लेवर खूप छान येतो. सगळ्या मिरच्या इथं ठेवून घ्यायच्या आहेत. पसरट बुडाचं भांडं वापरल्यामुळे सगळ्या मिरच्या एक समान शिजल्या जातात. एक पाच मिनिटं याला झाकून ठेवल्यानंतर याच्या बाजू पलटून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूनी मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजेत. बाजू पलटल्यानंतर इथं आपल्याला घालायचं आहे जे उरलेली आपली स्टफिंग आहे besan पिठाची ती, आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. एक पाव वाटी पाणी इथं घालायचं आहे.
आणखी आलटून पालटून झाकून ठेवून व्यवस्थित मिरच्या आपल्याला स्टीम करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त आपल्या मिरच्या स्टीम होऊन तयार आहेत. बाजूला काढून घ्यायच्या. झणझणीत चवीची स्टफ मिरची तयार होते. गरमागरम सर्व करा. चपाती, वरण भात, भाकरीसोबत अप्रतिम लागते. या सीझनमध्ये ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.